सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराडच असल्याचं सिद्ध झाल्यानंतर कराडबाबत आता पुन्हा एकदा सखोल चौकशी सुरू झाली आहे. दरम्यान देशमुख यांची हत्या झाल्यानंतर खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड हा फरार झाला होता. फरार असताना कराड आणि विष्णू चाटेने दोन दिवस नाशिकच्या दिंडोरी आश्रमात आश्रय घेतल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी केला होता. आता वाल्मिकला दिंडोरीत आश्रय देणारे आश्रमाचे मठाधिपती गुरुमाऊली आणि त्यांच्या तिन्ही मुलांना सहआरोपी करण्याची मागणी तृप्ती देसाईंनी केली आहे. आश्रमाचे मठाधिपती आणि त्यांच्या मुलांना या प्रकरणामध्ये आता शिक्षा होणार का, पाहूयात यावरचा हा रिपोर्ट. खंडणी प्रकरणात जेव्हा वाल्मिक कराडला पोलीस शोधत होते तेव्हा नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे अण्णासाहेब मोरे म्हणजे गुरुमाऊली यांच्या आश्रमात पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते आश्रमाच्या बाहेर निघून गेले असा आरोप तृप्ती देसाईंनी केला होता. दिंडोरीच्या आश्रमात जर त्यांना आश्रय दिला गेला असेल तर तेथील जे प्रमुख आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी, तसंच त्यांना देखील सह आरोपी केलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलं होतं. यानंतर दिंडोरीतील स्वामी समर्थ केंद्राच्या प्रतिनिधींनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. सीआयडीचे अधिकारी आमच्या केंद्रात तपासासाठी आले होते, त्यांनी आमचे सीसीटीव्ही तपासले, त्यामध्ये वाल्मिक कराड सोळा तारखेला दर्शनासाठी आला आणि निघून गेले. दत्त जयंतीचा सप्ताह आमच्याकडे होता तेव्हा ते आले होते, त्यावेळी असंख्य भाविक आमच्याकडे आले होते, त्यामध्ये कोण आलं हे आम्हाला माहित नव्हतं असं स्वामी समर्थ केंद्राचे प्रतिनिधी आबासाहेब मोरे यांनी म्हटलं होतं. आबासाहेब मोरे हे अण्णासाहेब मोरे यांचे पुत्र आहेत. अण्णासाहेब मोरे यांनी काही भक्त महिलांचं शोषण केल्याचा आरोपही तृप्ती देसाईंनी केला होता. मागच्या वर्षी आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते त्या प्रकरणात वाल्मिक कराड यानं मध्यस्थी केली, त्याचेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रमात आश्रय देण्यात आला असा आरोपही तृप्ती देसाईंनी केला होता. याच सगळ्या आरोपांच्या आधारावर आता देसाईंनी आश्रमाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे आणि त्यांच्या मुलांना देखील सह आरोपी करण्याची मागणी केली आहे. तृप्ती देसाई नेमकं काय म्हणाल्यात पाहूयात.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आणि मास्टर माइंड आहे हे सीआयडीच्या दोषारोपपत्रात आलं. विष्णू चाटे हा जो आहे तोही प्रमुख आरोपी म्हणून सांगण्यात आलं. त्यानंतर आपण बघितलं की वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीने जे क्रूर कृत्य केलं, जे माणसाच्या कळपात राहतात परंतु राक्षसी प्रवृत्ती बाळगतात, असे व्हिडिओ जे आहेत ते संतोष देशमुखांची हत्या करतानाचे त्यांचे बघायला मिळाले आणि त्यावर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला. खरं तर फक्त धनंजय मुंडेंचा राजीनामा नाही तर राष्ट्रवादीतून अजित पवारांनी त्यांची हकालपट्टी करणे करणं गरजेचं होतं, जे केलेलं दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वाल्मिक कराड हा खंडणीतला आरोपी, त्यानंतर संतोष देशमुखांच्या हत्येतला जो आहे तो मुख्य सूत्रधार आहे, मास्टर माइंड आहे, विष्णू चाटे मुख्य आरोपी आहे. आणि हे सगळं माहीत असताना देखील जाणून बुजून वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे फरार असताना त्यांना ज्यांनी आश्रय दिला ते दिंडोरी गुरुपीठाचे मठाधिपती जे आहेत ते श्रीराम खंडेराव मोरे, ज्यांना लोक गुरुमाऊली म्हणून ओळखतात, खरं तर देवाच्या नावाखाली अशा पद्धतीनं क्रौर्याची सीमा ओलांडणाऱ्या लोकांना त्यांनी आश्रय दिला. आणि पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे जे आहेत ते या दिंडोरीच्या गुरुपीठात मुक्कामाला होते. आणि म्हणूनच आता जेव्हा मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव येतं, विष्णू चाटे जो आहे तो मुख्य आरोपी म्हणून सांगण्यात येतं, तेव्हा जाणून बुजून वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला त्यांच्या गुरुपीठात दिंडोरीचा आश्रय देणारे, त्यांची राहण्याची जेवणाची सगळी व्ही I P व्यवस्था करणारे गुरुमाऊली म्हणजेच श्रीराम खंडेराव मोरे आणि म्हणजेच अण्णा मोरे आणि त्यांच्या मुलांना तातडीनं सी I डीने जे आहे ते सह आरोपी करावं. जर याच्यामध्ये जर सह आरोपी केलं नाही, त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर दिंडोरी गुरुपीठाच्या कमानीच्या बाहेर भूमाता ब्रिगेडला आंदोलन करावं लागेल.
सीआयडीच्या तपासामध्ये कराड हा दिंडोरीतील केंद्रात येऊन गेल्याचं याआधी स्पष्ट झालंय. तो सोळा आणि सतरा डिसेंबरला केंद्रामध्ये मुक्कामी होता. त्यामुळे आता खंडणी आणि हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड यासह मुख्य आरोपी विष्णू चाटे यांना आश्रय दिल्याप्रकरणी अण्णासाहेब मोरे आणि त्यांच्या मुलांना सह आरोपी करण्यात येणार आहे का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तृप्ती देसाई यांनी जर सह आरोपी केलं नाही तर दिंडोरी गुरुपीठाच्या कमानीच्या बाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्यामुळे मोरे यांच्यावर कारवाई केली जाणार की नाही हे आगामी घडामोडींतून स्पष्ट होईल.